हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पण आपण आहे ना आता ही चार हिरवी वांगी घेतलेली आहे, त्याचा आपण ठेचा बनवणार आहोत. त्यासाठी प्रथम आपण काय करणार आहोत, वांगी ना स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, ते आता कापून बघायचे आहेत आतमध्ये किडीचे आहे की नाही ते. छान असा चवदार असा ठेचा होतो, भाकरी बाजरीच्या भाकरीबरोबर तो खूपच छान असा लागतो. तुम्ही कधी अशी रेसिपी केली पण नसेल तर बघा आता मी कशी बनवते ते आणि एकदा करून पहा, खूप छान असा हा ठेचा लागतो वांग्याचा. पहिले वा-, आता याचे हे जे काटे असतात ना ते काटे काढून घ्यायचे आणि अशी हिरव्या प्रकारची वांगी आहे ना त्याच्यात खूप छान असा ठेचा लागतो. आता सर्व असे काटे काढून घ्यायचे आणि आत बघायचं किडीचं आहे की काय ते. गावी खूप असा प्रकारचा ठेचा बनवतात, शेतात गेले की असं छान असा मस्त भाकरी बरोबर खातात. एकदम छान असा हा ठेचा लागतो. आता ही वांगी चिरेपर्यंत मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. काट्याची वांगी मुळातच खूप छान असतात, टेस्टी असतात, खूप छान त्याला चव असते, त्यामुळे अशाच वांग्यांचा ठेचा बनवायचा आहे. हे बघा, म्हणजे सर्व वांगी चेक करून झालेली आहेत, खराब आहेत की नाही ते. काटे पण सर्व वांग्याचे काढून घेतलेले आहेत. आता तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे मी. पहा, हे पहा आपला तवा गरम झालेला आहे. त्यावर थोडंसं तेल टाकून घेऊया. त्यावर आता ही वांगी घालून घेऊया. आपण ही तवा तव्यावरच वांगी भाजून घेणार आहोत आणि लोखंड तव्यावर केले ना तर अजूनच खूप छान लागतात. आणि असा हा ठेचा आहे ना लोखंडी तव्यावरच करून पहा, खूप छान असा लागतो. चांगला मऊ होईपर्यंत आपण ही वांगी भाजून घेणार आहोत. त्याच्यावर झाकण ठेवूया. हे पण मी झाकण काढून घेतलेलं आहे. आता या बाजूने असं उलटं करून घ्यायची वांगी. छान असं त्याच्यावर थोडं पाणी शिंपडायचं आणि पुन्हा झाकण ठेवून द्यायचे.
आणि हे पहा वांगी झाली का पाहूया. मी अधूनमधून चेक करत राहिले होते, हलवत राहिले होते, नाही तर करपून जातात. हे बघा छान अशी आपली भाजलेली आहे वांगी. हे पहा झालेली आहेत आपली ही वांगी, हे पहा झालेलीच आहे. आता ही वांगी आपण काढून घेऊया. आता प्रथम आहे ना आपण थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊया, दोन चमचे. थोडंसं तेल टाकूया. छान असं खरपूस भाजून घ्यायचे आपल्याला. शेंगदाणे घातल्यामुळे ठेच्याला अजून चव येते. खमंग असं भाजून घ्यायचे. हे पहा शेंगदाणे आपले भाजून झालेले आहे, ते एका साईडला करून घेऊया. तेल घालून घेऊया. त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार किती घालायच्या त्या, आणि लसूण छान असं भाजून घ्यायच्यात आपल्याला. हे बघा मिरच्या पण भाजून झालेल्या आहेत. ह्या मिरच्या खूप तिखट आहेत म्हणून मी तीन चारच घातल्या. त्यात थोडंसं असं चमचाभर जिरं घालायचं, त्यांनी छान टेस्ट येते. ते पण चांगलं तडतडून द्यायचे. चवीनुसार मीठ घालायचे. आता आपली चार वांगी त्यानुसार. आता वांगी याच्यात घालून घ्यायची आहेत आपल्याला. आता गॅस बंद करून आपल्याला हे ठेचा करून घ्यायचा आहे. तर हे पहा मी आता आहे ना तवा उतरून घेतलेला आहे आणि हे आपल्याला आता तांब्याने खरडून घ्यायचं आहे.
गरम गरम आहे तेच ठेचून घ्यायचे आपल्याला. हे पहा, असं छान असं आपला ठेचून झालेला आहे. ते शेंगदाणे असं खरपूस तळल्यामुळे ना असं खाताना छान असं क्रंची क्रंची छान लागतं, असं खरपूस खरपूस दाताखाली आला म्हणजे छान असं लागतं. बघा ठेचून झालेला आहे आपला. थोडा वेळ लागतो हे ठेचायला, पण मिक्सरमध्ये अजिबात करायचं नाही, नाहीतर चव बदलते. असं तव्यावरती ना छान लागतं. पूर्वी बायका अशा तांब्यानेच असं खरडून घ्यायच्या. आता वरून थोडी कोथिंबीर घालूया. पुन्हा एकदा मिक्स करूया व्यवस्थित. हे पहा किती छान असा आपला हा वांग्याचा खरडा ठेचा तयार झालेला आहे. वांग्याचा ठेचा म्हणलं तरी चालेल, ठेचाच आहे हा. बघा छान असा आपला ठेचा तयार झालेला आहे. एकदा करा बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊन पहा, तुम्हाला खूप आवडेल. एकदम टेस्टी असा होतो. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझे तुम्हाला रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. छान असं आपली खरड्याची रेसिपी तयार झालेली आहे. वांग्याचा ठेचा तयार.